गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातील गाडी क्रमांक
अकरा सुटला.
अकरा सुटला आणि अकरा मध्ये या ठिकाणी चोरत चालू झाली. सुंदर असं शिस्तीचं मैदान. या मैदानातला गाडी क्रमांक अकरा, अकरा मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. पड्याला बावरे आणि आड्याला शंभू दोघात लढत चालू आहे. आड्याला सनी आणि पड्याला छेडा, अटी तटीची लढत. जो जीता वही सिकंदर. कारण हा खेळ आहे. मैदान कसं आहे, बैलानं मार खाल्ला, बैल टेम्पोत भरायचा आणि घराकडे जायचा आणि विचार करायचा, मार का खाल्ला. कारण आत्ताच्या गटात लढत झाली सुंदर अशी डोळ्याचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. कारण हे बैलगाडीचं क्षेत्र इथं हार आहे आणि जीत आहे. काटा किर.